नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण पाच ते तीन या टिपक्यांची खूपच सुरेख आणि सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग टिपके मांडून घेऊयात अशा प्रकारे. पहिल्यांदा पाच, नंतर चार आणि नंतर तीन. चला तर आता आपण याचा त्रिकोण करून घेऊयात अशा पद्धतीने. तर त्याला क्रॉस होईल असा त्रिकोण काढूयात. चार ते चार हे टिपके जोडून घ्यायचे आहेत. आता प्रत्येकच त्रिकोणामध्ये आपण तीन तीन रेघा या काढणार आहोत. एक, दोन आणि हे तीन. अशा प्रकारे प्रत्येकच त्रिकोणात आपण खूपच सुंदर असे तीन तीन रेघा काढून घ्यायचे आहेत. तीन, एक, दोन आणि हे तीन. चला तर मग आता आपण त्याला जे शेवटचे जे दोन रेघा आहेत त्याला पकडून आपण गोल काढून घ्यायचे आहेत. पहा तर कशी काढते मी, एक आणि आता हे दोन. अशाच प्रकारचे आपल्याला दोन दोन गोल हे प्रत्येकच साईडला काढून घ्यायचे आहेत. एक आणि हे दोन, एक आणि हे दोन. अशाच प्रकारे आता राहिलेल्या तीनही बाजूंना आपल्याला हे गोल काढून घ्यायचे आहेत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर असं आपण हे गोल काढून घेणार आहोत ते. चला तर आता लास्टची बाजू आपली ही राहिलेली आहे फक्त. त्याच्या आधी आपण गोलामध्ये छोटे छोटे असे टिपके काढून घेणार आहोत. तर आपण षटकोनामध्ये सुद्धा पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत सहा. त्याला पांढरा रंग देऊन घ्यायचा आहे.
आता दोनही जे गोल आहेत त्याला आपण जोडून घेणार आहोत. राहिलेल्या आपण ह्या कळ्या काढून घेऊयात. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. जे गोल गोल काढलेले आहेत आपण दोन गोलांच्या मध्ये दोन दोन या लाईन्स काढून घेणार आहोत. अगदी सुरेख, दिसायलाही सुंदर आणि खूपच शुभ मानली जाणारी ही रांगोळी आहे. चला तर आता प्रत्येकच काढलेल्या दोन दोन रेघांच्या वरती आपण छोट्या छोट्या पाकळ्या या काढून घेणार आहोत अशा प्रकारे. आता प्रत्येकच आपल्याला साईडला काढून असे दोन गोल काढायचे आहेत, तीन गोल काढून एक रेघ काढायची. प्रत्येकच साईडला ही डिझाईन काढून त्यात टिपके देऊन खालच्या लाईनलाही अशा प्रकारे टिपके द्यायचे. चला तर मग वेळ कशाला घालवायचा, आपण अशीच डिझाईन ही प्रत्येक साईडला काढून घेणार आहोत. चार टिपके काढून त्याला पसरवून घ्यायचे. एक, दोन, जेवढे मावतील तेवढे आपण हे काढून घेणार आहोत पाकळ्या. पहा तर किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी येणार आहे बरं का. दारासमोर नक्की एकदा तरी काढाच ही रांगोळी. ही खूपच शुभ रांगोळी मानली जाते. आपण पूर्ण रांगोळी शेवटपर्यंत पहा, किती सुरेख आणि सुंदर अशी आहे ही रांगोळी. दारासमोर, अंगणासमोर किंवा देवघरासमोर तर तुम्ही नक्कीच काढू शकता, इतकी सुरेख अशी रांगोळी आहे ही. त्यानंतर आपल्याला याला कलरही देऊन घ्यायचा आहे. आपण खूपच सुरेख पद्धतीने याला कलरही देऊन घेणार आहोत. रांगोळी खूपच आखीव रेखीव आणि अट्रॅक्टिव्ह वाटते.
पहा तर किती सुरेख आणि सुंदर वाटत आहे आत्ताच आपली रांगोळी. ज्या पण अशा शुभ रांगोळ्या असतात त्या खरंच खूप आखीव रेखीव आणि सुंदर अशा वाटतात. चला तर आता आपण याच्यामध्ये खूपच सुरेख पद्धतीने आता गुलाबी रंग घेऊयात. आधी तो जो आहे गोल काढलेला आहे त्याच्यामध्ये अशा प्रकारे आपण भरणार आहोत. तर प्रत्येकच गोलाकार कृतीमध्ये आपण हा रंग भरून घेणार आहोत. पहा तर किती सुंदर आणि सुरेख असा आपला रंग हा दिसत आहे. तुम्ही त्याच्या जागी गुलाबीच्या ऐवजी लाल पण भरू शकता, केशरी पण भरू शकता. अगदी सुरेख आणि सुंदर अशी आपली ही रांगोळी दिसणार आहे. चला तर आता पोपटी रंग घेऊयात आपण. आता ज्या छोट्या छोट्या कळ्या काढल्यात त्या रेघेला आपण हा रंग देऊन घेणार आहोत. पहा तर किती सुरेख आणि सुंदर आली आहे आपली रांगोळी. अत्यंत शुभ अशी आपली रांगोळी आहे ही. देवघरासमोर नक्की काढा ही रांगोळी. आता आपण जे रेघा काढल्या त्रिकोणात त्याला क्रॉस क्रॉसमध्ये असे कलर भरून घेणार आहोत. आधी हिरवा भरायचा आहे, त्याच्यानंतर लास्टला गुलाबी, आता आपण त्याच्यामध्ये काळा रंग भरणार आहोत. पाहता किती सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी ही तयार झालेली आहे.
अशाच कलरफुल रांगोळ्या नेहमी पाहत राहा व आपली दारासमोर सजवत राहा, देवघर सजवत राहा. त्याचप्रकारे रांगोळी खरंच खूप आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. रांगोळी पाहणाऱ्या सर्वच मैत्रिणींना खूप खूप धन्यवाद. Thank you so much for watching this video. पहा ओव्हरव्ह्यू किती सुंदर आणि सुरेख वाटत आहे. काढायलाही सोपी आहे आणि पाहायला खूपच देखणी अशी ही आपली शुभ रांगोळी. Thank you.